वाडेगाव स्थानिक पोलीस चौकी अंतर्गत येत असलेल्या काही अंतरावर balapur patur मार्गावर अज्ञात पिकअपच्या वाहनाने दुचाकीस्वारास रविवार सायंकाळी 6:30 वाजता धडक दिल्याने अंदाजे 53 वर्षीय इसम जागेवरच ठार झाल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक वाडेगाव balapur वेस येथील मोहन सदाशिव भुमरे वय अंदाजे 53 वर्ष हे दुचाकी क्रमांक MH 30 BK 3470 जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या अज्ञात पिकअप वाहनाने जबर धडक देऊन पसार झाला आहे. त्यामुळे दुचाकीस्वारास डोक्याला जबर मार लागल्याने ते जागीच ठार झाले आहेत. यामुळे ग्रामस्थ यांनी आक्रमक पवित्रा घेत काही वेळ रस्ता जाम केला होता. त्यामुळे वाहतूक सुद्धा विस्कळीत झाली होती. काही वेळाने घटनास्थळी पोलीस पोहोचून मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता पाठवला. तसेच पिकअप वाहनाचा शोध घेण्यासाठी पोलीस तैनात करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज साबळे यांनी दिली आहे. मृतक यांच्या मागे पत्नी, मुलगा, मुली असा आप्त परिवार आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे.